आता सध्या आपल्याला माहितीच आहे, पावसाळ्याचं वातावरण आहे. पावसाळ्यामध्ये व्हायरल फिवर्स, डेंग्यू, मलेरिया हे सगळे आजार चालूच आहेत. त्याच निमित्ताने डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन व Vishal Pawshe फाउंडेशन यांच्या माध्यमातून, आयुर हॉस्पिटल यांच्या माध्यमातून आज इथे महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं होतं. या शिबिरामध्ये एन्जिओप्लॅस्टी, बायपास, त्याच्यानंतर नेत्र तपासणी, चष्मा वाटप या सगळ्या गोष्टींचं नियोजन केलेलं होतं. आणि तसंच याच निमित्ताने गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचाही कार्यक्रम इथे आयोजन केलेलं होतं. लगभग 1000 विद्यार्थ्यांना वह्याचे वाटप केलेलं आहे आणि 800 ते 900 शिबिराला लोकांनी लाभ घेतलेला आहे. आणि शिबिरामध्ये विजय शेठ जोशी तसेच नवनाथ शेठ जरांगे आणि इथले ह्या विभागातील असंख्य कार्यकर्तेही उपस्थित होते आणि तसेच सगळ्यांना या कार्यक्रमाला उपस्थित राहिले आणि यांना आभार व्यक्त करतो. धन्यवाद.